नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खास पारंपरिक व अप्रतिम चविष्ट अशी चाकवताची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. मी इथे कढईमध्ये दोन पळी तेल घालते आहे. भाजी बनवण्यासाठी मी लोखंडाची कढई वापरते आहे. तेल छान तापलं, यामध्ये आपण पाच ते सहा लसणाचे काप केले आहेत ते घालून घेऊया. सोबतच जिरंसुद्धा घालून घेते. पाच ते सहा हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या त्यासुद्धा घालून घेते. हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे खरपूस असं परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपण जी चाकवताची भाजी आहे ती स्वच्छ धुवून निवडून घेतली होती ती घालून घेऊयात. या भाजीला तुम्ही चांद बथवा सुद्धा म्हणू शकता किंवा चिल्याची भाजी सुद्धा म्हणतात. तसंच हिंदीमध्ये याला बथुआ म्हणतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत या भाजीला. हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात ही भाजी बघायला मिळते आणि कोकणामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात आहे ही भाजी. खूप चविष्ट होते. अशा ह्या सीझनल भाज्या त्या त्या सीझनमध्ये नक्की खायला हव्यात. त्याचे भरपूर असे आरोग्यदायी फायदे आहेत. तुम्हाला केस गळतीसाठी उपयुक्त आहे, तसेच वजन नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे ही भाजी. त्यामुळे आहारामध्ये नक्की समावेश असला पाहिजे या भाजीचा. आता यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. हे बघा, शिजून झाल्यावर ही भाजी थोडीशी कमी होते, त्याच्यामुळे आपल्याला मीठ सगळ्यात शेवटी घालायचं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे सर्व एकत्र करून घेऊया, म्हणजे मीठ सगळीकडे एकसारखं लागेल. मी अतिशय पारंपरिक पद्धतीने ही भाजी बनवली आहे, साधी आणि सोपी अशी. आता अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.